नमस्कार, मी vishal rangankar स्वागत करतो तुमचं या माझ्या व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, आज आपण इच्छापूर्तीसाठी आणखीन एक जबरदस्त टेक्निक समजून घेणार आहोत. ही इच्छापूर्तीची टेक्निक आपल्याला जे काही त्याच्यात अडथळे निर्माण होतात आहेत किंवा विलंब होतोय ते नष्ट करण्यासाठी आणि ती इच्छापूर्ती लवकरात लवकर त्याच्यावरती युनिव्हर्सल काम करण्यासाठी, सपोर्ट करण्यासाठी खूप मदत करेल. तुमची जी काही तुम्ही त्यासाठी प्रयत्न करतायत, रिच्युअल्स फॉलो करतायत, ते 100 पटीने वेगाने, स्पीडनी काम करतील. तर काय आहे, चला समजून घेऊया. फ्रेंड्स, आपण इच्छापूर्तीसाठी वेगवेगळ्या गोष्टी करतोय, मंत्र chanting, visualization करतोय आहे किंवा वेगवेगळ्या law of attraction च्या टेक्निक्स वापरतोय, साऊंड फ्रिक्वेन्सीज, वेगवेगळ्या पद्धतीचे आपण प्रयोग करतो आहे. परंतु त्याच्यामध्ये एक गोष्ट जी आहे ना, ती फार महत्वाची आहे आणि ती म्हणजे आपण स्वतः, आपली स्वतःची वैयक्तिक पर्सनॅलिटी, आपली सेल्फ इमेज. ज्या वेळेला आपण एखाद्या फंक्शनला जातोय, सण समारंभाला जातोय, आपण किती छान तयार होतो. स्त्रिया ब्युटी पार्लरमध्ये जातात, आपण देखील सलूनमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं स्पा घेतोय, फेशियल घेतोय, मसाज, फेस मसाज घेतोय, या केसांना पोषण देण्यासाठी वेगवेगळे गोष्टी करतो. स्वतःला जितकं नीटनेटकं करता येईल, स्वतःला चार चौघात जितकं व्यवस्थित प्रेझेंट करता येईल तेवढं आपण प्रयत्न करतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण का करत असतो? दुसऱ्यांना इम्प्रेस करण्यासाठी, दुसऱ्यांवरती आपली इम्प्रेशन जमवण्यासाठी, तेवढ्यासाठीच फक्त आपण या गोष्टी करतो का? नाही. त्याचं अनकॉन्शियसली रिझन हे आहे की ज्या वेळेला आपण ह्या सगळ्या गोष्टी करतोय ना, त्या वेळेला आपली समाजात एक सेल्फ इमेज त्या क्वालिटीची निर्माण होते. चार चौघात ज्या वेळेला आपण व्यवस्थित दिसतोय त्यावेळेला लोकांना हा बिलीफ होतो की अरे, हा काहीतरी चांगला व्यक्ती आहे, याची पर्सनॅलिटी खूप छान आहे, याचं दिसणं खूप छान आहे, ह्याचं राहणं खूप छान आहे. म्हणजे जी समृद्धीची फ्रिक्वेन्सी आहे ती कशी असते? छान असते, व्यवस्थित असते, ती फ्रिक्वेन्सी क्रिएट करतोय. परंतु होतं काय की ह्या गोष्टी आपण सण समारंभाला, फंक्शनला तेवढ्या पुरता करतो आणि त्याच्यानंतर अनकॉन्शियसली म्हणजे आपल्या नकळतपणे आपली जी सेल्फ इमेज आहे रोजच्या व्यवहारातली, रोजची आपली जगण्याची, ती सेल्फ इमेज कमतरतेची, नकारात्मकतेची किंवा जी सण समारंभात आपण जे कपडे घालतोय आणि नॉर्मली आपण जे कपडे घालतोय त्याच्यामध्ये खूप डिफरन्स असतो. नॉर्मली आपण रोजच्या जीवनात जे काही पेहराव करतोय, आता घरातल्या घरात कोण कोट घालून राहू शकत नाही, घरातल्या घरात कोण सदरे लेंगे किंवा अगदी मेकअप करून कोण राहू शकत नाही. परंतु होतं काय की आपण स्वतःला ज्या पद्धतीने ठेवतोय, आपण स्वतःला जेवढं जास्त ज्या पर्सनॅलिटीमध्ये बघतोय ना, जी इमेज आपण स्वतःला जास्तीत जास्त सबकॉन्शियसली दाखवतोय ना, त्याच्यामुळे आपली व्हायब्रेटरी फ्रिक्वेन्सी जी आहे ती कसली निर्माण होते, आपल्याला अपेक्षित इच्छापूर्तीची का त्याच्यामध्ये अडथळे निर्माण करणारी? ऑफकोर्स अडथळे निर्माण करणारी. कारण एक नॉर्मली आपण रोजच्या जीवनात जे आपण वागतोय, आपण घरात ज्या पद्धतीत असतो, आपण स्वतःला जेवढं जास्त वेळ ज्या पद्धतीत बघत असतो, सबकॉन्शियसली त्याचा एक बिलीफ पॅटर्न तयार होतोय, त्याची एक विजन बोर्ड ज्याला आपण म्हणतोय की आपण स्वतःची पर्सनॅलिटी कशी बघतोय हे नकळतपणे आपण विसरलेलो आहे की ह्या सबकॉन्शियस माइंडला आपण काय दाखवतोय. आणि होतं काय की सबकॉन्शियसली त्याच्यावरतीच वर्क होतं आणि आपण इच्छापूर्तीसाठी करत असलेले अनेक प्रकारचे उपाय हे visualization सुद्धा काम करत नाही किंवा त्याच्यामध्ये विलंब लागतोय. का? कारण कुठेतरी ही सेल्फ इमेजचा जो बिलीफ पॅटर्न, जे व्हायब्रेशन्स, जो पिक्चर आपण या सबकॉन्शियसली दाखवलेला आहे ना, तो चुकीचा आहे. मग आता करायचं काय आहे? करायचं काय आहे की आपल्याला जे कोणी आपले आयडल असतील, आपल्याला एखादी सेलिब्रिटी, एखादी पर्सनॅलिटी आवडत असेल एखाद्या व्यक्तीची, स्त्री असो पुरुष असो, ज्याला आपण समृद्ध समजतोय, कोणी क्रिकेटर असेल, त्या व्यक्तीची इमेज आपण बघायची आहे, त्याला व्हिज्युअलाइज करायचं आहे, त्याचं वागणं, त्याचं बोलणं, तो कशा प्रकारे त्यांनी कपडे घातलेले आहे, तो कशा प्रकारे त्याच्यातनं कॉन्फिडन्स व्यक्त होतो आहे, तो कशा प्रकारे त्याचा चेहरा आनंदी ठेवतोय, या छोट्या छोट्या डिटेलिंग्स बघायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण जे काही आपल्याला हवं आहे त्याचं visualization करायचं आहे.
म्हणजे आपल्याला ज्या काही गोष्टी हव्या आहेत त्या वर्तमानात आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत हे बघायचं आहे. आणि त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट करायची आहे की तो समृद्ध व्यक्ती आपल्याला भेटायला आलेला आहे आणि तो आपल्याशी हात मिळवतोय आणि त्या वेळेला आपली पर्सनॅलिटी कशी आहे त्याच्याबरोबर हात मिळवताना आपलं व्यक्तिमत्व काय आहे हा डिफरन्स बघायचा आहे. आणि जर आपल्याला त्याच्यामध्ये त्या समृद्ध व्यक्तीसमोर आपल्यामध्ये काही कमतरता वाटत असली तर आपण ती आपली इमेज त्या वेळेला दुरुस्त करायची आहे. म्हणजे त्याला चांगले कपडे घालायचे आहेत त्या व्यक्तीसारखे, तशी पर्सनॅलिटी व्हिज्युअलाइज करायचं आहे की मी या व्यक्तीसारखा कॉन्फिडंट आहे, ज्या व्यक्तीसारखा माझ्याकडे समृद्धीसाठी जो काही ऍक्शन्स प्लॅन लागतो, जे काही त्याचे विचार आहेत अगदी माझे त्या पद्धतीचे आहेत, त्या समृद्ध व्यक्तीप्रमाणेच माझं लाईफस्टाईल आहे, त्या समृद्ध व्यक्तीप्रमाणेच मी बोलतो, वागतो, तसंच विचार करतोय. हे काल्पनिक जरी असलं तरी सबकॉन्शियस माइंडला कळत नाही की हे खरं आहे का खोटं आहे, तो त्याच्यावर वर्क करायला सुरुवात करतोय. आणि हे visualization तुम्ही जितकं जास्त वेळ कराल, असं नाही की सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपतानाच करायचंय, जसं वेळ मिळेल, ह्याच्यासाठी अल्फा अवस्थेत जायची काही गरज नाहीये, जसं वेळ मिळेल तसं तो समृद्ध व्यक्ती तुम्हाला भेटायला आलेला आहे आणि तुम्ही त्याच्याशी बोलताय, तुम्ही तुमचे काय गोल्स तुम्ही अचीव्ह केले त्याला सांगताय, त्या व्यक्तीसारखेच तुमची पर्सनॅलिटी आहे, तुमचे कपडे आहेत, जी काही त्याची डिटेलिंग आहे अगदी सेम तशीच तुमची डिटेलिंग आहे, हे तुम्ही सतत पाहायचं आहे. आणि हा सराव जेवढा शक्य असेल ॲज मच ॲज पॉसिबल हा करायचा आहे. ह्याच्यानी जादू व्हायला सुरुवात होते. ह्याच्यामुळे तुमची जी सेल्फ इमेज चुकीची सबकॉन्शियस माइंडमध्ये जी फिट झालेली आहे ती चेंज व्हायला सुरुवात होते पहिली गोष्ट. त्याच्यामुळे तुमच्या इच्छापूर्तीमध्ये जे काही अडथळे आहेत ते अडथळे दूर व्हायला सुरुवात होतात, त्याच्याशी रिलेटेड अपॉर्च्युनिटी यायला सुरुवात होतात, त्याच्याशी मदत करणारी माणसं यायला सुरुवात होतात आणि तुम्ही तुमचे ध्येय प्राप्त करायला, तुमच्या इच्छापूर्ती करायला सुरुवात करता. तर ही गोष्ट आजपासून फॉलो करायला सुरुवात करा. मी परत सांगतो काय करायचं आहे. समृद्ध व्यक्तीला बघायचं आहे, तो कसा दिसतोय, कसे कपडे घातलेले आहेत, त्याची लक्झरी काय आहे, त्याची लाईफस्टाईल काय आहे. त्याच्यानंतर तुमच्या इच्छापूर्तीची जी काही चित्र आहेत ती बघायची आहेत, वर्तमानातच ती प्राप्त झालेली आहेत अशी कल्पना करायची आहे.
होतील किंवा होणार आहेत असं नाही, झालेलीच आहेत ऑलरेडी. आणि त्याच्यानंतर ती व्यक्ती तुम्हाला भेटायला आलेली आहे, तुमच्याशी शेक हँड करते आणि तिला तुम्ही सांगताय की मी हे हे प्राप्त केलेलं आहे आणि तुमची दोघांचीही पर्सनॅलिटी, तुमचे कपडे त्याच क्वालिटीचे आहेत, त्या दर्जाचे आहेत, तुमची बोलण्याची पद्धत सेम आहे, त्या सेलिब्रिटी प्रमाणेच तुम्ही प्रसिद्ध आहात असं स्वतःला दाखवायचं आहे. हे visualization करायचं आहे. हे करायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या आयुष्यातले जे काही visualization करताना इच्छापूर्तीचे, ध्येयप्राप्तीचे अडथळे आहेत ना, ते दूर व्हायला सुरुवात होते आणि तुम्हाला त्या ऑपॉर्च्युनिटी यायला सुरुवात होते. सो सराव करा आणि आपल्या आयुष्यात हे सातत्याने फॉलो करा आणि आपल्या आयुष्यातल्या सर्व इच्छा पूर्ण करा, त्याच्यातले अडथळे नष्ट करा, आपले ध्येय प्राप्त करा. तोपर्यंत आज्ञा मागतो, भेटूया पुढच्या video मध्ये. आवडला तर लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. लोकांचं सुद्धा भलं करा, जेणेकरून युनिव्हर्सल तुमचं आणखीन भलं करेल आणि तुमचं काय रिझल्ट मिळेल ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आज्ञा मागतो. Thank you, धन्यवाद.